नमस्कार शेतकरी मंडळींनो, आताच्या झटपट बातम्या, आजच्या टॉप ब्रेकिंग न्यूज सर्वांचे मनापासून स्वागत आहे. काही मिनिटांपूर्वीच्याच बातम्या, चला तर बघूया सर्वात प्रथम बातमी. शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली, 2000 रुपयांचा 17वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच जमा. शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट करण्याचे आश्वासन देणारे उघडे पडले, उद्धव ठाकरे यांची टीका. खरीपासाठी 1,23,300 टन खते झाली आहे मंजूर. गोकुळाकडून दूधवाढीसाठी शेतकऱ्यांना प्रोत्साहन, 15 म्हशी आणि 15 गायींचे वाटप सुरू. परभणी जिल्ह्यामध्ये तुरीची उत्पादकता सरासरीपेक्षा कमी. मराठवाड्यातील शेतकऱ्यांबद्दल मोदींना कोरडी चिंता, नाना पटोले यांचे. पूर्वसूचना न देता शक्तीपीठ महामार्गाचे सर्वेक्षण, शेतकऱ्यांची कामे पडली बंद. नाशिकमध्ये अवकाळीचा 729 हेक्टरला बसला फटका, कांदा पिकाचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान. राज्यातील शेतकऱ्यांवर सर्वात जास्त अन्याय पवारांनी केला, बावनकुळेंचा हल्लाबोल. मराठवाडा विदर्भातील दुष्काळग्रस्ताला काँग्रेस जबाबदार, नरेंद्र मोदी यांची टीका. धान पिकाला यंदा 23,100 रुपये पीक कर्ज. कांद्याच्या बाबतीत शेतकऱ्यांवर अन्याय, जयंत पाटील. केंद्राने निधी थकवूनही राज्यात रोजगार हमीच्या निधी खर्चात 50% वाढ केली. दुष्काळग्रस्त विद्यार्थ्यांना दिलासा, 10वी आणि 12वीच्या परीक्षेत फी मिळणार परत. मराठवाड्यामध्ये 6,000 हेक्टरवरील पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान. ऐन दुष्काळात 32 कोटींचे द्राक्ष युरोपमध्ये. पंजाबमध्ये शेतकऱ्यांचे रेल्वे रोको आंदोलन सुरूच, प्रवाशांना फटका. मे महिन्यामध्ये बसणार 30 लाख ग्राहकांना वीज दरवाढीचा शॉक. हरियाणामध्ये शेतकऱ्यांना इशारा, 3 शेतकऱ्यांना सुटकेसाठी 27 एप्रिल शेवटची मुदत. कर्नाटकला केंद्राकडून दुष्काळ व्यवस्थापनासाठी मिळणार निधी, निवडणुकींमुळे साखरेची मागणीत वाढ. 2023 आणि 24 आर्थिक वर्षामध्ये शेतमालाची निर्यात 8.8% घटली आणि केंद्र सरकारच्या निर्यातबंदीचा फटका. मराठवाड्यामध्ये अवकाळीचे थैमान, 1000 हेक्टरवरील पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान. महिलांना महिन्याला 15,000 रुपये सानुग्रह अनुदान मिळवण्याची सुवर्णसंधी. सांगलीतील 73,000 शेतकऱ्यांना 19 कोटींचा परतावा. रत्नागिरीत 12,000 सिंचन विहिरींचे उद्दिष्ट. शालेय शिक्षण विभागाच्या खात्यातून 47,60,000 चोरीला, निवडणुकीच्या धामधुमीत राज्याला मोठा धक्का. पुढील 5 वर्षात आणखी 3 कोटी नवीन घरे बांधली जाणार, PM Modi यांचे आश्वासन. आधार कार्डवरून तुम्हाला 50,000 रुपयांचे झटपट कर्ज मिळेल. EPFOचा लाभ घेण्यासाठी कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, एप्रिलपासून हा मोठा नियम बदलला.
ओल्ड पेन्शन स्कीम म्हणजे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू. सरकार प्रत्येक कुटुंबातील मुलींना 50,000 रुपये देत आहे, फॉर्म भरताच पैसे मिळतील. कृषींच्या योजनापोटी 5.5 कोटी अनुदान शासनाकडे वर्षापासून थकले. माढ्यातील 1203 शेतकरी झिजवत आहेत शासकीय कार्यालयाचे उंबरठे. रेशनचा तांदूळ थेट व्यापाऱ्यांना, लाभार्थ्यांवर कारवाई होईना. लाभार्थी ते व्यापारी, मिल चालक ते रेशन दुकान असा होत आहे प्रवास. वीज कोसळून 3 जनावरे ठार तर शेतकरी झाला हवालदिल. सुकळी जांबलोहारात घटना, शेतकरी मालाचे पुन्हा नुकसान आणि अवकाळीचा कहर. 4000 शेतकऱ्यांना गाईच्या दुधाचे 4 कोटी रुपयांचे अनुदान, 2 टप्प्यात मिळतील पैसे. पीक विमा मंजूर करण्यासाठी शेतकरी कृती समितीची मागणी. अवकाळी निधीला पुन्हा तडाखा, 1000 एकरावरील पिके भुईसपाट. 70 गावातील 708 शेतकऱ्यांना पिकांचे झाले नुकसान.